मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत तर मजेतच राहा. तर मित्रांनो, आज आपल्याला करायची कोंबड्याची पार्टी. तर कोंबडा आहे आपल्याला पकडायचे. तर आहेत पाच सहा जण पोरं आहेत. आता आम्ही जाणार आहोत कोंबडा पकडायला. तर चला जाऊया.
धर, पकड, धर. पकडा. कबड्डी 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 कबड्डी. पकड पकड. पकडा कोंबडा.
मर्डर करायला चालला होता, मी कापायला चालला होता.
डायरेक्ट बुकला
एक रे तात्या शेट चाललाय आज आपाचे घेऊन, बोलतो आता मीच चालवणार आहो.
तो पाठीवर चाललाय.
बघा हातात काय घेतला हे बघा. हा? हा, दात रंगवाची मशीन आपल्याकडे, दात रंगाची मशीन आहे
पण
बघा. नाही, दाखव काय ते. नाही, तू पहिले दाखव खाऊ दे बघा. आल्यात नाही हे बघ. हा आहे का नाही? अजून पण जुनी परंपरा आपल्याकडे चालू आहे. ती स्वाराची नाही, कोलगेट वापरायचाच नाही, दात पडतो याच्यात दात टणक होत, तेव्हा ते कोंबडं चावतं.
कोलगेटचा वापर नाही.
तर मित्रांनो, आता घेतलं आम्ही बांगड, निघतोय आता.
कामाव. हा
आणि तुम्हाला इकडे एक चॅटिंग बघा, बिल लागले फोनवर.
हा आज येणार नाईटला आणि उद्या डेला थांबणार.
नाईट डे चालू आहे त्याची. तर चला आपल्याला निघायचे आता.
हा
तिकडं आहे तात्या.
हा
आता घेतला आज घरचा काय नाही.
कमी दे नाही तर वीस रुपयाची.
वीस रुपयाची कणी दे, कणी भात बघा.
हा, किती घेतो? अर्धा किलो, एक पाऊण किलो?
अरे अर्धा किलो दे, लय होईल. अर्धा किलो जेवतील ना, तांडा बिंडा प्याता हो.
ए नाही
अरे अर्धा किलो नऊ
काय तुम्ही नऊ जण नाही, अर्धा किलो नाही ना, पाऊन किलो दे, एक किलो पाऊन किलो दे.
अरे तांडा बिंडा पेलो पोरं जेवतात का?
नाही ना रे बाबा, दर फेरायला फेकून द्यायला लागतंय भात.
ऑफर आहे याच्या का ना का चालू सध्या.
वीस रुपयात कणीचा भात.
<laughs> वीस रुपयात कणीचा भात शिजून भेटतो याच्या का. आला वाय त्याला काम दिला आता वाटणाचा. खरबर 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 खरबर. आणि बाकी इकडे किचन मध्ये घेतला आता आम्ही बनवायची आता तांबाटा. अजून याचे तांबाट्याचे सॉस करायचे आपल्याला. हे गावठी चिकन, आपला गावठी कोंबडा कापलाय. आणि आणलेत आपले बांगडे. तर बांगडे आणलेत पंधरा बांगडे. मस्त फ्राय करणार हो, ते पण दाखवतो फ्राय कसं करायचं काय नाही. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आपला.
त्याचा भांडा खराब आहे काय वरती?
आयला चिकन वगैरे टाकून झाला, पण बनवायचा कसा ते अजून मी तुम्हाला दाखवला नाही.
कसं आहे?
हे बघ कसा काम आहे ग्रेव्ही. बांगडं कसं फ्राय करायचं ते तर नक्कीच दाखवणार तुम्हाला.
तरी मी भेटतो का नाही? काय नाही.
या.
<laughs> बोल.
बोल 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 बोल.
अरे आज वाटा साफ केला नाही तर आम्हाला सांगायला बी लागलंय तात्या.
तो नाही
असं आहे, नंतर टेन्शन नाही बायकोला.
भात काय करता तिकडेच करता का चुलीवर?
कुठं इथे करता हे नाही चुलीवर करता, चुलीवर मजा वाटले. तर बांगड्यांच्या घेतलाय मसाला लावून, डायरेक्ट अगोदरच मसाला लावून घेतलाय. तर तेल टाकतो आणि घेतो मस्तपैकी बनवीत. आता मोबाईल कुठे लावायचा, आता स्टँड पण नाही आपल्याकडं. घायल कर गो मला गरमाच्यामध्ये हा बटना वगैरे ठेवले. चारी बसून चारी बसून चारी. आता झाले सगळा रेडी, बांगडे बिंगडे घेतलेत. होती ती पत्रा रेडी होतो का झाकण. तर चला आता नदीवर निघतोय आम्ही. दोघं तिघ जण गेलेत पुढं, आता आम्ही पण निघतोय नदीवर. बघा आमच्याकडचा व्ह्यूवर कसा आहे, एकदम भारी खतरनाक जागा आहे तिथं आंघोळ धुण्यासाठी. का तो डायरेक्ट
चांगल्या बोले को.
चांगल्या
इथं निघतच मासं पकडला मी एवढं.
त्याला जागा तर ठेवायची आम्हाला तर.
तू घ्या मान रे.
तर मित्रांनो आता नदीचं लोकेशन दाखवतो. आता आंघोळ वगैरे आपल्याला करायची आहे. हे बघा
हा काय
अख्खा उजूल पाणी आहे बघा. हो आर्माईटच्या तिथला लोकेशन, आर्माईट कॉलेज आहे इथे शेरेपाड्यावर, तिथून कॉलेज जवळच यायचा.
ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन मग टाकतो बाई. काय करीतो काय माहिती,
हे बघा
काय माहित पै- तिसरीला का चौथीला द्या.
पूर्ण उतुल पाणी एकदम शांत पाणी एकदम. तर आता आम्ही आंघोळ करतोय.
व्हिडिओ मध्ये शंभर घेतो का?
तर मित्रांनो आर्माईट कॉलेज जवळ आहे. हे बघा आता चष्मा आणला त्यांनी लावायला बघा. अरे मी काय पाहुणार आहो काय बाबा, लावला लावला या बाई.
त्यात मग कुठं आता बसू चांगाचा पोंगा.
दर मी पाहुणार आतमध्ये.
तात्या
तर मित्रांनो हे बघा अर्धंगी आलोय, पाणी एकदम उतुल पाणी एकदम. हे बघा मस्त लोकेशन आहे आर्माईट कॉलेज जवळच. तर मित्रांनो आता एकदम ढगाळ वातावरण आहे, सांगता येईना पाऊस कधी येईल काय, पण आलोय मस्त आंघोलीला. हे घ्या वरती बघा पाऊस पण आलाय, जाम पाऊस जाम पाऊस आला, एकच नंबर काम आहे. आज मला वाटतं अख्ख्या वर्षातून पहिल्यांदा नदीमध्ये आंघोळ जातोय. बाकी आहेत बाकी पोरा तिकडे मागे आहेत बॅक साईडला. तुम्हाला पण यायचं असेल तर आर्माईट कॉलेज जवळ या आपल्या, मस्त लोकेशन आहे. आणि पाणी बघायचं असेल तर हे बघा किती पाणी आहे, <laughs> एवढंच पाणी आहे, जास्त नाही. इकडे बघा आता त्यांना एकाला मासा बघायचे, मासा बघायसाठी काही गॉगल घेऊन आलेत मासा पाहायला. दिसतात का पण? हे काय पाणी काय तसं आहे काय?
मस्त ना.
हा एकदम परफेक्ट लावलं चार तू या तू काय परफेक्ट लावलाय करतो, काही दिसत नसेल तरी बोलतो परफेक्ट लावलाय.
गर्लफ्रेंड नसताना मौसम हाय मस्ताना.
तर मित्रांनो झालेलं जेवणाची वेळ आता इथं झालेलं जांगी जाम ना.
जामला निघते, जामला जामला काले जामला बघा.
हे बघ आता जेवायचे आपल्याला ना, आता जेवून घेतो. आंघोळ वगैरे झाले, याला जायचे जायचे घाय जायचे घाय झाले ना बाबा.
ओपन ठेवा
बघ ना आता थंडी बी लागला आता.
जाणार तुझ्या आई घाला जाणार आता.
जा ना आता, काल लावलंय मग आता ते चला चला आता जेवण करायचे आपल्याला. हे काय आहे ते भाजी येणार होतं ते बांगडं ठेवलं ते काय अजून येत नाही आता.
म्हणजे नाही मोरे श्रावणे आले का आपले?
आता ते काय बांगडं काही राहणार नाही जरा वाट बघायचा मग ते बांगडं फिनिश.
नको द्या बाबा, मला शिवा घालायला लागतील.
मग देईल त्याला वैवे आणून दुसरं बांगर.
आपले आई जवाड्या का बाबा का बिंदा त्या त्या आता वळायला नाव सांगतो त्याचं.
तुझ्या वाटाचा रोहित रोहित खान गेलाय.
मोहिला सावा तर चार वाडा मारून
अरे माझी बात दे सोडून, तू तुझ्याकडे लक्षात दे. नमा मला येऊन भेट भविष्यात.
झाली वानगड, झाली वानगड.
यो मरणार पण काही करून नाही खाणार.
झाली झाली.
हा?
कोण मरल? यमन का? असं आहे
पाणी वारला ना मावशा, पाणी नव्हता नाही का?
नाही वाता ना.
मी कुठं होता?
आयला झाला का?
मी तिथं पाणी होता ना.
पाण्याचा प्रेशर वाढत चाललाय. या पटापट
बोलतो बुकाचे मरल पण बोलतो साहेब नाही करणार. म्हणजे आहे का नाही काय त्याला काही इज्जत बिज्जत आहे का नाही तुला काही यमन काय?
तिथं आहे ना
ऑर्डर करू आपण, बाहेरची ऑर्डर करू, टेन्शन का
मग पैसा आहे ना, पैसा परी दे यमन. अंगल वगैरे झाले, बेवडे बरेच दारू पेलेले आहेत. खूप बाटल्या दिसतात. भावेशने सगळा साफ करून ठेवला होता, अख्खा बाटल्यांच्याच भरून ठेवला होता.
एक ते व्हिडिओ टाकली तिथं लफडा ना.
तर मित्रांनो काय झालं माहिती का, त्यांनी टाकली होती एक व्हिडिओ काय तिकडं आंघोलीला लोकेशन चांगलं आहे, आले सगळं दारोडे यायला लागले आणि तिथं बाटल्या भरायला लागल्या.
आता लोकांना
आता आता बोलायचा काय अरे पण या प्या साईडला जो जालकाठी आहे, तिच्यात बाटल्या त्याने टाकून त्या नदीच्यात करायला बाटल्या टाकल्या ते पण.
जालकाठीत का घरी घेऊन जा ना, जसा दारव्हा पेता इथं तर.
पण असं हो ना, पण आहे ऑप्शनला ना, ऑप्शनला काय नसतं तर ठीक आहे. तर चला निघतो आता.
प्लस फोडल्यात पण.
हो ना, त्याच्यात एक भेटला होता आम्हाला तिथे एक, तो बोलतो व्हिडिओ कार पण नाही आम्ही त्याची व्हिडिओ टाकेत. विषय काय होतो जरा लगीन नाही झाले म्हणून, नाही तर टाकले असते नक्की.
थांबता यो टॉपिक टाकता.
असं
लगीन नाही झालं म्हणून त्याची व्हिडिओ नाही टाकत बोलतो.
तर चला आलो आता पार्टीच्या आम्ही. तर लोकेशन आता संध्याचा व्ह्यू लय भारी दिसतोय.
आपच कर सुन्या त्याचा.
इकडनं आपला माऊली किल्ला पण दिसतोय. तर बघा माऊली किल्ला बॅक साईडला आहे, आता दिसणार नाही कारण की बघू आता दिसतोय का, दिसतोय दिसतोय.
बघा क्लिक केलाय का माझ्यावर? नाही भारी फोटो येतो का?
तर बॅक साईडला आपल्या. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. कसा वाटला ब्लॉग ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये पण भेटूया. तर चला.